लय बुजिरी. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. मागे जी आपण एक खोंडाची व्हिडिओ टाकली होती नवीन खरेदीची, तर हाच तो खोंड मित्रांनो, अतिशय देखणा, सुंदर आणि अतिबुजीर. तर हा खोंड आहे तो. हाच तो खोंड आहे. वारं पडून दे ना. अतिशय बुजीर हा. अशीच वासरं शरीर क्षेत्रात लागतात मित्रांनो.
कशाला पण घेते ती. त्याला सोडलं तर ऐकत नाही फार. जास्त गडी असले तर फार पटतंय. एकटा असल्या मग कासरे जातोय मागे नाचत.
नाही तर असं एकटा जाणार की, पण हे असं बुसतंय मैदान ते काय त्याला रुबाबपणा लय, पल्ला बिल्ला ते बाकी बी गुरु भेटतात त्याच्या. असं नाही, लय त्याला फावार आहे, लय फावार. अहो, काळजाचं ते पाणी होते नुसत्या उड्यान फिडे घालणार ते माणसा पडते का असं?
नाही.
जांग सर्व थरथर कापते.
हो.
लयच बुजीर. हा पल्ला बिल्ला केवढा आहे त्याला. काय वाजलं तरी अहो ती उड्यान फिडे घालणार.
त्याला इथं बाहेर.
लय लय बुजीर आहे.
धर बरोबर, काय होतंय?
हेच ते मित्रांनो वासरू.
जा मागे.
हो, पडत नाही ना माणसं?
नाही अजिबात.
धरा. हो.
जमा हो.
हो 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 बरं, आता हे आपली खरेदी कुठनं झाली काय जरा आम्हाला सांगा.
ही
नाव सांगा पहिलं तुमचं.
माझं नाव जितेंद्र विजय नवले, तालुका वाई, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट शेंदूरजणे.
हा.
ही खरेदी आपण नवनाथ भोसले चिकमोत त्यांच्या सर्जा बैलाची पैदास आहे. 6.5 ते 7 महिन्याचं वासरू आहे. ते आत्ता आपण 8 दिवस झाले घेऊन आलोय रविवारी.
एवढं त्याला फवारा कसं काय नियोजन झालं, आणायचं नियोजन कसं काय झालं?
आणायचं म्हणजे त्या दादांना आम्ही बोललो होतो की आपल्याला एक वासरू पाहिजे तुमच्या बैलाचं गरम रक्ताचं.
होय.
तर ते म्हणले तसं भेटलं तर मी तुम्हाला फोन करतो, सांगतो.
हा.
त्यांनी आपल्याला सांगितलं आणि ही वासरू आपण त्यांच्या बैलाची पैदास खरेदी केली. सेम त्याच्या जे बापामध्ये जे करंट आहे तेच वासरामध्ये पण करंट आहे.
हा.
कारण की जो पारा म्हणतात ना बैलांचा गरम रक्ताचा, ते सेम ह्यात सगळे गुण उतरले.
हा. जाऊ दे, जाऊ तिथं ना ना मागे. बाद झालं.
बाळा मोबाईल घे.
आता ह्याच जातीवंत असण्याचं काय काय अशा खुणा काय बाबा, हे वेगळं काय असं वासरू ह्यात काय वेगळं होईल?
वेगळं म्हणजे वासराला अजिबात पोळी नाही, आपण म्हणतो ना गळगुटी, तसलं काही नाही.
हा हा
वासराला पल्ला, पाय मजबूत, छातीला आता वासरू बघा पाहिजे असं रुंद आहे, नागपुडी माप त्याचं जे आहे ती वासराला
हा. हो. माता बिता वयाच्या मानानं लय मोठं त्याच्याकडे साज आहे असा.
हा लय साज आहे. आणि शेपटाला टाच लांड आहे, बेमटाला बैल कमी वासरू,
कान बारीक आहे त्याचे, शिंग बारीक आहे.
कान बारीक, सगळं जे पाहिजे ते. ते आता दोन बोटं दिसते, ही काहीच दिसणार नाही. जसं जसं वासराला बोजा येईल सगळं ही जिरून जाणार.
हा हा. चालतं घ्या.